भोगाव ग्रामपंचायत हद्दीतील हॉटेल सुस्वर या परिसरात बुधवारी दुपारी दोन तरुणांमध्ये झालेल्या मारामारीत दोघेही जखमी झाल्याचं वृत्त आहे. पत्रा तालीम परिसरात राहणाऱ्या संदीप लक्ष्मण पाटील यांच्यावर त्यांच्याच ओळखीच्या तरुणानं बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास चाकूने पोटात वार केल्यानं गंभीर जखमी झाला. यावेळी झालेल्या झटापटीत संशयित विनायक बोगा हाही जखमी झाला. सध्या दोघांवर उपचार सुरू असल्याचं माहिती आहे. या मारामारीत संदीप लक्ष्मण पाटील उर्फ भैय्या पाटील यांच्यावर चाकूने पोटात मारल्यानं त्यांच्या आतड्यांना इजा झाल्यानं त्याला अश्विनी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. हॉटेलमधील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणावरून दोघात भांडण झाल्याचं माहिती आहे. भैय्या पाटील यांच्यावर यापूर्वी हद्दपाराची कारवाई झाली होती. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तेथील परिस्थिती जाणून घेतली. या ठिकाणचा पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे. भोगाव ग्रामपंचायत परिसरात अनेक लॉज आणि बारला परवानगी दिल्याचं बोललं जात आहे.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट. अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.